नमस्कार. रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू हे गाणं सगळ्याला चांगलं ठाऊक आहे. आता हे रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू हे गाणं उद्धव ठाकरेंनी बदललं आणि रुसूबाई रुसू गावातच बसू असं नवीन गाणं वापरलं. अर्थात हे नवीन गाणं तयार करून, एकच ओळ तयार करून उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर बऱ्यापैकी निशाणा साधला. रुसूबाई रुसू गावातच बसू, त्यांना म्हणायचं होतं की एकनाथ शिंदे वारंवार रुसतात आणि गावाकडे जातात. एकनाथ शिंदेंवर वार करताना उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले ते जरा बघूया.
म्हणजे ज्या पद्धतीने जी वागणूक अडीच वर्ष यांना मिळत होती मुख्यमंत्री म्हणून, आता बसायचं तर बसा, नाही तर गावी निघून जा. म्हणजे ते लहान मुलांचं गाणं मला आठवतंय, रुसूबाई रुसू गावात बसू, नाही काय कोपऱ्यात बसू. तसं यांचं झालंय. पाहिजे ते मंत्रीपद देत नाही, रुसले गेवी गेले गावी. दावोसला नेलं नाही, गेले गावी. खुर्ची बाजूला ठेवली नाही, गेले गावी. म्हणजे रुसूबाई रुसू गावी गावात जाऊन बसू, पण आता डोळ्यातले आसू दिसायला लागलेत तुमच्या.
ऐकलं म्हणजे ते म्हणाले महापालिका निवडणूक तर होऊ द्या, मग तुमचं काय होतंय ते बघा, भाजपवाले तुम्हाला बसायचं तर बसा नाही तर जा तिकडच म्हणतील, मग तुम्ही रुसूबाई रुसू करणार, मग तुम्ही म्हणणार चांगले मंत्रीपद दिले नाही म्हणून रुसणार, गावाकडे जाणार, उपमुख्यमंत्री केलं म्हणून गावाकडे जाऊन बसणार, पालकमंत्रीपद दिलं नाही म्हणून गावाकडे जाऊन बसणार आणि रुसणार, असं उद्धव ठाकरे म्हणाले. एकनाथ शिंदे रुसून गावाकडे गेले की काय करून गावाकडे गेले हे एकनाथ शिंदेंना ठाऊक. त्याविषयी आपण बोललो की ते गाव म्हणजे काही कोपगृह नाही. उद्धव ठाकरे न रुसताच घरातल्या कोपऱ्यात बसतो ते त्याचं काय? अडीच वर्ष संवैधानिक वैध मार्गाने गद्दारीचा शिक्का लावून घेऊन वर्षा निवासस्थानाचा ताबा घेऊन मुख्यमंत्री झाले होते. मंत्रालयात अडीच वर्षात अडीचदा तरी जावं की, अर्ध खालून निघून यायचं, दोनदा सहाव्या मजल्यावर जायचं, किमान तिसऱ्या मजल्यावर जाऊन तर यावं, म्हणजे अडीच वेळा झाला असतं. दोन वेळेला मंत्रालयात गेले आणि इतर कारभार फेसबुकवरून. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे पण तुमचा माझ्यापर्यंत पोहोचत नाही, त्याचं काय? आपल्याला कोरोनासोबत जगायची सवय लावून घ्यायची आहे पण कोरोनाची तयारी आहे का आमच्यासोबत जगण्याची, आहे ना? अशीच झालं ना सगळं. अडीच वर्षाचा कारकीर्द ज्यांनी रुसूबाई रुसू घरातच बसू म्हणून घातला, त्या उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेच्या वरती तोच तो तोच तो गद्दारीचा शिक्का लावत कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. बरं, एकनाथ शिंदे नाराज आहेत अशी बातमी मातोश्रीवरून एच एम व्हींच्याकडे जाते, एच एम व्ही ती बातमी दाखवतात. मग एकनाथ शिंदे बाहेर येतात, ते सांगतात अरे मी नाराज कुठे आहे, मागणी करणं म्हणजे काय चूक आहे का, आमची नाराजी बिराजी काही नाही, ते सांगतात. मग एकनाथ शिंदेनी नाराज असूनही नाराजी नसल्याचं कळवलं, अशा स्वरूपाची बातमी येते. एकूण काय तर ते रुसूबाई रुसू घरातच बसू हे दाखवायचं ना, त्या गावातच बसू, गावातच बसू. चला नशीब एकनाथ शिंदे रुसले, प्रवास करून गावात गेले आणि गावात बसले. हे रुसूबाई रुसू मातोश्रीतच बसू, दुसरीकडं कुठंच नाही. उगाच आपलं हसू करून घेतायत. आणि त्याच्यापेक्षाही एक गंभीर गोष्ट म्हणजे रुसूबाई रुसू केलंय, आधी घरातच बसू म्हटले होते आणि आता सागरवर घुसू चाललंय. कधी जाऊन Nagpur आत ते अस्तर लावलेला शर्ट घालून देवेंद्र फडणवीसांची भेट घ्यायची, त्यांचं अभिनंदन करायचं, त्यांना शुभेच्छा द्यायच्या. मग त्यानंतर त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला जातात, त्यांची भेट घेतात. रोज म्हणजे घटनाबाह्य सरकार म्हणायचं, त्याला फडतूस म्हणायचं, कलंक म्हणायचं. आणि आता रुसूबाई रुसू सागरवर घुसू, रुसूबाई रुसू वर्षावर घुसू, रुसूबाई रुसू सहाव्या मजल्यावर घुसू, असा प्रकार बिनबोबाटपणे सुरू आहे. एकनाथ शिंदेंना नाव ठेवण्याच्या आधी उद्धव ठाकरेंनी आपण आणि आपल्या चिरंजीवांनी किती वेळेला मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे याचा हिशोब द्यावा. का संधी शोधतायत? एकनाथ शिंदे बाजूला जावेत, मग आपल्याला संधी मिळेल आणि मग आपण जाऊ. देवेंद्र फडणवीसांची तयारी असेल हो तुमच्या सोबत जगण्याची, पण देवेंद्रच्या कार्यकर्त्यांची तयारी आहे का तुम्हाला सोबत घेऊन देवेंद्रला स्वीकारण्याची? जरा एकदा विचारून बघा त्यांच्या कार्यकर्त्यांना, देवेंद्र फडणवीसांना, की बाबा देवेंद्रजी मुख्यमंत्री महोदय, आमची तयारी आहे तुमच्या सोबत येण्याची, पण तुमच्या कार्यकर्त्यांची तयारी आहे का आम्हाला स्वीकारण्याची? हे त्यांना विचारून बघा, त्याचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. दुसऱ्याला रुसूबाई रुसू म्हणत म्हणत आपणच घुसण्याचा प्रयत्न करणे, आपणच नाराज असल्याचं दाखवणे हे कितपत योग्य आहे? बरं, ते अजून एक कारण कार्यकर्त्यांचं मी यासाठी सांगितलं की तुमच्या कार्यकर्त्यांना वाटतंय ते अजून वेगळंच आहे बरं का उद्धव ठाकरे साहेब, तुमच्या कार्यकर्त्यांना वाटतंय ते वेगळंच आहे. हे काय झालं, उद्धव ठाकरेंनी महापालिका निवडणुकीत काय करायचं असा प्रश्न लोकांना विचारला भाषणात.
एवढंच ना एकटं लढू वालं जे आहे ना, आपण एकटं लढू, एवढंच ना एकटं जगू, तसं एकटं लढू. कार्यकर्त्यांना विचारलं की एकटं लढायचंय का? कार्यकर्त्यांनी सांगितलं हो हो एकटं लढायचंय. जरा ती ऐका.
आणि आता येत्या काही काळामध्ये महापालिका निवडणूक येणार आहेत. मी सगळ्यांशी बोलतोय, सगळे Mumbai तले सगळे बोलून झाले, संभाजीनगर, nashik सगळे झाले. सगळ्यांचं मत आहे की एकटं लढा.
ऐकलं? म्हणजे तुम्ही राष्ट्रवादी सोबत जाऊ नये, काँग्रेस सोबत जाऊ नये, ही तुमच्या निष्ठावंत शिवसैनिकांची इच्छा आहे, निष्ठावंत शिवसैनिकांची. आणि तुम्हीच काय म्हणाला होतात, निष्ठावंत म्हणजे काय असतं, गेली ती राहिली ती काहीतरी, ते ऐका जरा.
अरे एवढे सगळे तुम्ही भाडोत्री घेतलात तरी सुद्धा तुमचं अजूनही काही भूक भागत नाही. पैसे देऊन विकत घेताय. वामनराव महाडिकांच्या भाषेत बोलायचं तर विकली जाते ती विष्ठा असते आणि शिल्लक राहते ती निष्ठा असते. सगळी निष्ठा माझ्यासोबत आहे.
मग उरलेल्या निष्ठावाल्यांनी तुम्हाला सांगितलं एकटं लढू, आणि तुम्ही काय म्हणाले, नाही नाही जरा आपण तपासून बघू तुमची क्षमता आहे की नाही, आणि मग एकटा लढण्याचा निर्णय घेऊ. आता हे कुणावर रुसणं झालं? म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत Mumbai मनपाच्या निवडणुकीत आपल्या हाती काही लागणार नाही याची जाणीव तुम्हाला झाली. संभाजीनगर आणि Mumbai त उगाचच लोकाला ताकद देणं होणार आहे उद्धव ठाकरेंचं, म्हणून त्यांचं चाललंय की दोन मनपा आपापल्या लढायच्या का काय, याच्यावर ते विचार करतायत. कारण दोन्ही ठिकाणी शिंदेची ताकद किती आहे याचा अंदाज त्यांना आहे, त्यामुळे या दोन निवडणुका तरी वेगळ्या लढायच्या. बाकी Pune त शिवसेनेचं आहेच काय, आहेच काय, ठाण्यात ह्यांना मिळणार आहे काय, असं अनेक प्रश्न आहेत. ठाण्यात काय मिळणार नाही, Pune त काय नाही, मग ठाण्यातलं आणि Pune तलं उण्यात जाऊ देऊन Mumbai तलं आणि संभाजीनगरचं मिळवायचं, एवढाच विचार उद्धव ठाकरेंचा दिसतोय. त्यामुळं तो निर्णय घेतला. बरं आता कोण रुसतंय आम्हाला लढायचंय म्हणून? बरं ते रुसल्याचं शरद पवारांना आवडलंय का? शरद पवार काय म्हणाले ऐका.
हो, त्यांनी याच्या आधी तसं मत मांडलं होतं. दोन दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले इथे आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली नाही.
एवढा टोकाचा निर्णय घेतील असं मला वाटत नाही. म्हणजे हा टोकाचा निर्णय असेल, हे फाडण्यासाठीचा निर्णय असेल. म्हणजे ते सागरवर जाऊन जाऊन आदित्य ठाकरेंनी फडणवीसांना हे तर नाही ना सांगितलं की तुम्हाला काय शरद पवारांना काँग्रेसला कमी करायचंय ना, मग आमची ताकद त्यांच्या पाठीमागून काढून घेतो, आम्हाला नका त्रास देऊ, असं तर नाही ना केलेलं काही. म्हणजे उगाच पुन्हा ससेमिरा आपल्या मागं लागायला नको म्हणून. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या सोबत उद्धव ठाकरेंची काही सेटिंग चालली आहे का, हा प्रश्न माझ्या मनात पडतो.
असू शकतं की तुम्हाला काय काँग्रेस आणि राष्ट्रवादी संपवायचे ना, आम्ही सोबत आहोत म्हणून त्यांची ताकद आहे, आम्ही बाजूला सरकलो की त्यांची ताकद संपली, त्यामुळं आम्ही तुम्हाला त्यांची ताकद संपवण्यासाठी मदत करू, आम्ही संपू नयेत म्हणून तुम्ही मदत करा. सोपं गणित आहे, हे खूप सोपं आहे. म्हणजे जवळ घेण्यापेक्षा संपू देऊ नये ही मोठी शक्ती असू शकते ना. कदाचित हे डील उद्धव ठाकरेंनी केलं असेल आणि हे डील लपवण्यासाठी म्हणून शिंदेच्या वरती वार करायचे, शिंदेची प्रतिमा कमी करायची, यासाठीचे प्रयत्न चाललेत का हे तपासलं पाहिजे. अर्थात तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.